लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
स्थानिक गुन्हे शाखेचा मटका जुगारावर छापा, दोघांवर गुन्हा दाखल. पिंपळदरी पोलीस ठाण्यात गुन्हा करण्यात आला दाखल. परभणी येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मंगळवारी राणी सावरगाव येथील एका ढाब्याजवळ मटका जुगार चालवणाऱ्यांवर छापा मारला. यात 2010 रुपये मटका जुगाराचे साहित्य जप्त केलं. बुकी मालक, बुकी चालक यांच्या विरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस दिलीप नीलपत्रेवार यांनी पिंपळदरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. परभणीचे पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली पथक खाजगी वाहनाने राणी सावरगाव बस स्टॉपवर आले. या ठिकाणी त्यांना गुप्त माहिती मिळाल्यावरून त्यांनी येथील एका ढाब्याजवळ असलेल्या मटका बुकी चालकावर छापा मारला. यावेळी मटका जुगार खेळणारे पळून जाण्यात यशस्वी झाले. पोलिसांनी मटका चालवणाऱ्या इसमाची झडती घेतली. यावेळी त्यांना कोऱ्या कागदावर कल्याण नावाचा मटका पैशांनी लावून खेळवला जात असलेल्या आकडे लिहिलेल्या चिठ्ठ्या आढळून आल्या. तसेच 2010 रुपये रोख व जुगाराचं साहित्य जप्त केलं. सदरील जुगाराचे साहित्य तपासकामी जप्त केले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस दिलीप नीलपत्रेवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून मोहन हाके, भगवान हाके यांच्यावर पिंपळदरी पोलीस ठाण्यात जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.